बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. महायुती सरकारकडून राज्याची सर्वच क्षेत्रात डबल वेगानं प्रगती सुरू आहे. याउलट राज्यातील विकास आणि कल्याणकारी योजना बंद पाडणारं सरकार अशी महाविकास आघाडी सरकारची ओळख बनली होती. जनमताचा अनादर केल्यानं उद्धव ठाकरे यांना सत्ता गमवावी लागली अशी टीका केंद्रीय नागरी उड्डाण आणि सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी आज Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना केली. जिल्ह्यातील महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी नामदार मुरलीधर मोहोळ Kolhapur आत आले आहेत. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. राज्यात सध्या महायुतीचे दोनशे अठरा आमदार आहेत. या विधानसभा निवडणुकीत ही संख्या वाढेल आणि त्यातून महायुतीचं सरकार पुन्हा सत्तेवर येईल असा विश्वास व्यक्त केला. त्याचबरोबर तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या महाविकास आघाडी सरकारवर सुद्धा मोहोळ यांनी टीका केली.
या राज्यातला विकास हा वेगानं मागच्या अडीच वर्षात आणि मागच्या चौदा ते एकोणीसच्या काळामध्ये सुद्धा देवेंद्रजी मुख्यमंत्री होते, युतीचं सरकार होतं, त्यानंतर त्या सरकारने पाच वर्षात केलेलं कामं, आणलेल्या योजना फक्त बंद करायचं काम माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या सरकारने केलं. फक्त योजना बंद करणारं सरकार म्हणूनच अडीच वर्ष काम केलं. पण मला असं वाटतं की शेवटी जनता पाहत असते, लोकमताचा अनादर करून तुम्ही उठून दुसरीकडे जाऊन बसलात, पण शेवटी जे विधिलिखित असतं ते घडतं आणि आज पुन्हा एकदा तुम्हाला सत्तेच्या बाहेर राहावं लागलं. सत्तेसाठी काही करायला लागली ही मंडळी.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्रातील भाजप सरकारनं महाराष्ट्राच्या विकासासाठी गेल्या दहा वर्षात कधीही हात आखडता घेतला नाही. दहा लाख कोटी रुपयांची विविध विकास कामं राज्यात मोदी सरकारनं उपलब्ध करून दिल्यानं राज्यातील जनता भाजपवर खुश आहे. त्यामुळे या विधानसभा निवडणुकीत महायुतीला जनतेचा कौल राहील असा विश्वासही नामदार मोहोळ यांनी व्यक्त केला.
तर गेले दहा वर्ष माननीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्राला अनेक विकासाचे प्रकल्प मिळाले. अनेक योजनेच्या माध्यमातून या महाराष्ट्रातील जवळपास पन्नास टक्क्यापेक्षा अधिक लोकसंख्येला, प्रत्येक सर्वसामान्य माणसाला काही ना काहीतरी योजनेचा लाभ मिळाला. आणि मागच्या अडीच वर्षामध्ये या राज्यातील यशस्वी अशा महायुती सरकारच्या माध्यमातून या राज्याची विकासानं प्रगती होईल अशा दृष्टीनं खूप महत्त्वाची पावलं उचलली गेली. आपण जर पाहिलं तर या राज्याच्या विकासासाठी मागच्या दहा वर्षात मोदीजींच्या सरकारने दहा लाख कोटी रुपयाची विकास कामं या राज्याला दिली. अनेक मोठ्या शहरामध्ये, महानगरामध्ये मेट्रोचं जाळं असेल, इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये आज आपण जर पाहिलं तर रेल्वेची कामं असतील. आजही सांगतो की आज एक लाख कोटी रुपयाची कामं रेल्वेची आज आपल्या महाराष्ट्रात सुरू आहेत.
राज्यातील विधानसभा निवडणुकीला महायुती एकत्रितपणे सामोरी गेली आहे. त्यामुळे महायुतीमध्ये मुख्यमंत्री पदासाठी कोणतीही स्पर्धा किंवा वाद नाही. मुख्यमंत्री पदासंबंधीचा निर्णय निवडणुकीनंतर वरिष्ठ नेतेच घेतील असा खुलासाही नामदार मोहोळ यांनी केलाय. राज्यात अडचणीतील सहकारी साखर कारखान्यांना कोणताही पक्षीय भेदभाव न करता केंद्रीय सहकार विभागानं मोठ्या प्रमाणावर आर्थिक निधी उपलब्ध करून दिलाय. एकट्या Kolhapur जिल्ह्याला पंधराशे कोटी रुपयांचा निधी सहकार विभागानं उपलब्ध करून दिलाय. तर खासदार शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांच्या कारखान्याला सुद्धा मोठ्या प्रमाणावर निधी दिला आहे. ते सुद्धा या निधीचे लाभार्थी असल्यानं त्यांनी केंद्रीय सहकार विभागावर टीका करण्यापूर्वी आत्मपरीक्षण करावं असा टोलाही नामदार मोहोळ यांनी लगावला. राज्यातील मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी महायुती सरकार बांधील आहे असंही नामदार मोहोळ यांनी स्पष्ट केलं. पत्रकार परिषदेला अमल mahadik, प्रदेश महिला आघाडीच्या उपाध्यक्षा शौमिका mahadik, जिल्हाध्यक्ष विजय जाधव उपस्थित होते.